नमस्कार मंडळी, Walk With Vaishali या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जनरली या चक्क्या किंवा बेसन बर्फी बनवताना त्यामध्ये खवा किंवा मिल्क पावडरचा वापर केला जातो, परंतु आज आपण इथे खवा किंवा मिल्क पावडर दोन्ही देखील न वापरता ही चक्की बनवली आहे. तर आज बनवूया बेसन बर्फी किंवा चक्की. यासाठी आपण एक मोठी वाटी भरून बेसन पीठ वापरणार आहोत. चक्की रवाळ आणि दाणेदार होण्यासाठी आपल्याला पुढील कृती करून घ्यायची आहे. 1 वाटी बेसन पिठामध्ये 1 चमचा शुद्ध तूप आणि 3 चमचे दूध घालायचे आहे. हे दूध नेहमी नॉर्मल टेम्परेचरचे पाहिजे, फ्रीजमध्ये ठेवलेले अतिथंड किंवा गरम दूध नको. आणि त्यानंतर दूध आणि तूप सर्व पिठाला असे लावून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हातावर चोळून सर्व पिठाला दूध आणि तूप लावून घ्यायचे आहे. त्यानंतर दाबून एकत्र करून 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. साधारण 20 मिनिटांनंतर हे पीठ हाताने फोडून घेऊन मोठ्या छिद्राच्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचे आहे. जे पिठाचे गोळे फुटल्या जाणार नाहीत किंवा चाळल्या जाणार नाहीत ते आपण नंतर मिक्सरमध्ये काढून घेऊ शकतो आणि मिक्सरमध्ये काढून नंतर आपल्याला ते चाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दाणेदार आणि रवाळ पीठ आपल्याला मिळाले आहे. जाड बुडाची कढई गॅसवर ठेवून 1/4 वाटी तूप घ्यायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये डाळीचे पीठ घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात ठेवायचे की यामध्ये पिठाच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, त्यासाठी आपल्याला ते व्यवस्थित भाजावे लागते. सुरुवातीला भाजताना आपल्याला ते जड वाटते, परंतु नंतर हळूहळू ते छानसे सैलसर होत जाते. हे पीठ आपल्याला थोडेसे गोल्डन रंगाचे होईपर्यंत छान 15 ते 20 मिनिट असे भाजून घ्यायचे आहे. 7-8 मिनिटांनंतर पीठ असे सैलसर होते. 15 ते 20 मिनिटांनंतर पीठ गुलाबीसर होते, तेव्हा त्यामध्ये आपल्याला साईसकट 4 चमचे दूध घालून घ्यायचे आहे. दूध घातल्यानंतर पीठ हे एकदम फसफसल्यासारखे होते. ते आपल्याला सतत हलवत राहून पिठामध्ये दूध एकत्र करून घ्यायचे आहे. दूध पिठामध्ये एकदम एकजीव झाले पाहिजे, इतके आपल्याला ते सतत हलवायचे आहे. 5 ते 7 मिनिट दूध घातल्यानंतर हे पीठ भाजावे लागते आणि अशा प्रकारे पीठ भाजल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे.
साखरेचा पाक करण्यासाठी 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतले आहे. जी वाटी आपण बेसन पीठ मोजण्यासाठी वापरली तीच वापरायची आहे. सतत चमच्याने ढवळत राहून साखरेचा एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हलकीशी एक तार आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. साखर विरघळल्यानंतर 3 ते 4 मिनिटात हा पाक तयार होतो. तयार पाकामध्ये पाव चमचा विलायची पूड आणि खाण्याचा रंग घालून मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. विलायची पूड घालताना माझी शूटिंग करायची राहिली आहे. बेसनामध्ये हा पाक खूप गरम असा मिक्स करायचा नाही, तर सुरुवातीची 3 ते 4 मिनिटे वाफ निघून गेल्यानंतर मग मिक्स करायचा. तयार पाक हा भाजलेल्या बेसनामध्ये घालून नीट ढवळून घ्यायचा आहे. यासाठी सतत हलवत राहून हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचे आहे. यामध्ये थोडेही गुठळी राहता कामा नये आणि जसे जसे हे मिश्रण थंड होत जाते तसे तसे हे घट्ट बनत जाते. यामुळे हे काम भरभर केले पाहिजे. ज्या भांड्यामध्ये बर्फी सेट करायची आहे त्या भांड्याला अशा प्रकारे बटर पेपर लावून घ्यायचा आणि जर बटर पेपर नसेल तर आपण तूप देखील भांड्याला लावून घेऊ शकतो. आरामात त्या वड्या निघून येतात. यानंतर आपण तयार बर्फीचे मिश्रण या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. बराच वेळ झाल्यानंतर हे मिश्रण घट्ट होते, त्यामुळे यानंतरची प्रोसेस ही आपल्याला फास्ट करायची आहे. शक्यतो खोलगट असे भांडे आपण ही बर्फी सेट करण्यासाठी घ्यावे, म्हणजे वड्या ह्या मोठ्या आणि छान होतात. अशा प्रकारे एका चमच्याने दाबून हे मिश्रण आपल्याला सेट करून घ्यायचे आहे आणि वरतून पूर्ण प्लेन करून घ्यायचे आहे. गरम असतानाच ते सेट करता येते, थंड झाल्यानंतर ते कडक बनते, त्यामुळे गरम असतानाच हे आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. सजावटीसाठी आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रूट आपण वापरू शकतो. मी येथे पिस्त्याचे बारीक काप करून ते सजावटीसाठी वापरले आहेत आणि अशा प्रकारे ते सेट केले आहे. 1 ते 1.5 तासानंतर थोडे निवल्यानंतर सुरीने आपण ही बर्फी कापून घेणार आहोत. पूर्णपणे थंड झाली नाही आहे, त्यामुळे ही सुरीने सहज कापल्या जाते. अशा प्रकारे सुरीने कापून आपण बर्फी तयार करणार आहोत. दाणेदार, रवाळ आणि खूप स्वादिष्ट खुसखुशीत अशी ही बर्फी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.